महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. व्यवसायासाठी कर्ज मिळवून देण्याचा आमिष दाखवून घेतलेले पासष्ट हजार रुपये परत न देता कर्ज मिळवून न दिल्यानं प्रकाश दळवी यांचा पाच जणांनी खून केल्याचं करवीर पोलिसांच्या तपासात स्पष्ट झालंय. या प्रकरणी पोलिसांनी सचिन घाटगे, बंडू उर्फ रोहित कांबळे आणि योगेश खोंद्रे यांना मंगळवारी अटक केली आहे. अजिंक्य शहापुरे आणि ओंकार पाटील यांचा शोध सुरू आहे. करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रकाश दळवी यांना सचिन घाटगे यांना व्यवसायासाठी कमी व्याजदरात कर्ज मिळवून देण्याचं आमिष दाखवलं होतं. त्यासाठी प्रोसेस फी म्हणून वेळोवेळी पासष्ट हजार रुपये ऑनलाईन घेतले होते, मात्र कर्ज मिळवून दिलं नाही. दळवी हा जरगनगर येथील एका बियर बारमध्ये दारू पीत बसल्याची माहिती मिळताच सचिन घाटगे आणि अजिंक्य शहापुरे हे दोघे बुधवारी रात्री त्याला भेटायला गेले. कर्जाबद्दल विचारणा केल्यानंतर त्यानं कर्ज आणि त्यासाठी घेतलेले पैसेही देणार नसल्याचं सांगितलं. यावरून वाद वाढला. दोघे त्याला जबरदस्तीनं दुचाकीवर बसून पुईखडी येथे घेऊन गेले. तेथे बंडू कांबळे, योगेश खोंद्रे आणि ओंकार पाटील या तिघांना बोलावून घेतले. पाच जणांनी त्याला लाथाबुक्क्याने आणि कोल्हापुरी पायतानानं बेदम मारहाण केली. पोलिसात तक्रार करेल या भीतीनं रात्री उशिरा त्याला शिरोली दुमाला येथील पठार नावाच्या शेतात एका खोपीत डांबून ठेवलं. दुसऱ्या दिवशी दुपारी त्याला वाशी नाका येथे आणून सोडले. याच परिसरात रात्री आठच्या सुमारास तो मृतावस्थेत आढळला होता. जरगनगर येथील एका बारमध्ये बुधवारी रात्री दळवी याचा दोघांशी वाद झाल्याची माहिती करवीर उपअधीक्षक कार्यालयातील एका कॉन्स्टेबलनं करवीर पोलिसांना दिली. त्यावरून पोलिसांनी बारमधील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता संशयितांचा शोध लागला. ताब्यात घेऊन चौकशी करताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. अटकेतील घाटगे आणि शहापुरे हे दोघे करवीर परिसरातील एका महिलेसाठी वसुलीचं काम करतात. ती खासगी सावकारी करते. या गुन्ह्यात तिचा सहभाग आहे का याचा तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. शहापुरे याच्यावर यापूर्वीच काही गुन्हे दाखल आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.